श्री श्री सद्गुरू gajanan mauli माझे सद्गुरू श्री गजानन महाराज श्रींचा उपदेश, श्रींचे मार्गदर्शन, श्रींच्या लीलेचे वर्णन, श्री गजानन विजय ग्रंथाचा अर्थ आणि श्रींची आध्यात्मिक शाळा, श्री भक्तांसाठी भक्तांद्वारे अपूर्व प्रसाद, श्री गजानन प्रसाद, श्रींचे भक्त दिलीप सावरकर. तमेव माता पिता तमेव, तमेव बंधू सखा तमेव, तमेव विद्या द्रविण तमेव, तमेव सर्व मम देव देव. अध्याय पंधरावा. भाव भक्तीचे नाणे. श्रींचे प्रथम दर्शन होते ते ओंकार रूपात, निर्गुण रूपात, काही एक कळत नाही. मला प्रथम दर्शन ते भाकरीवरच्या ओंकाराद्वारे. प्रथम वाटले सुद्धा नाही की या प्रसादावर उमटलेले ओम हे श्रीच आहेत, त्यांच्या हे प्रतीक आहे. मी तर प्रथम प्रसाद समजलो, परंतु ओंकार रूपात श्री घरी आले याचा त्यांनी भास देखील होऊ दिला नाही. परंतु उत्सुकता वाढविली, मनाला स्वतःकडे खेचले, मनाच्या आकारात बदल केला. जे मन भौतिक गोष्टीकडे वळायचे ते हळूहळू श्रीकडे आकर्षित होऊ लागले. माझा भाव थोडा थोडा का होईना श्रीकडे धावू लागला. श्रींना तर भावभक्तीच पाहिजे होती. ते भावभक्तीवर खुश होतात. तुम्ही एक पाऊल उचला तर ते दहा पावले उचलतात. बंकटलालाच्या भावभक्तीवर श्री खुश झाले. त्यांची दुसरी भेट श्री शंकराच्या मंदिरात झाली. श्रींनी त्याला सांगितले की तुझ्याजवळ भावभक्तीचे नाणे होते म्हणून मी तुला भेटलो, अन्यथा भेटलो नसतो. याचा जरा विचार कर. त्यांच्याजवळ श्रीमंत गरीब हा भेदभाव नाही. ज्यांच्याजवळ भावभक्ती आहे त्याला ते भेटतात. मग त्याच्याजवळ पैसा असला तरी आणि नसला तरी. त्यांच्या भक्तामध्ये श्रीमंत होते तसेच गरीब लोक होते. आजही शेगावला गेल्यावर आपल्याला प्रत्यक्ष दिसतेच. तिथे सर्व प्रकारचे लोक येतात, तरी सर्व कामे शिस्तीने चालतात. महाराजांजवळ भेदभाव नाही, जातीच्या भिंती नाही, धर्माच्या भिंती नाही. त्यांच्याजवळ येतात ते फक्त भक्त. ज्याच्याजवळ भक्ती आहे, ज्याला श्रींच्या समाधीचे दर्शन घ्यावयाचे आहे, श्रींचे दर्शन ही भक्तांकरता फार मोठी सेवेची संधी आहे. बस तुम्हाला भाव वाढवायचा आहे. भाव आला की गजानन आले. तो प्रेममय असला की दुधात साखरच. बंकटलालाच श्रींनी दर्शन दिले. तसेच बंकटलालाचा मित्र पितांबर याला देखील श्रींनी दर्शन दिले. पितांबर गरीब शिंपी होता. त्याच्याजवळ देखील भावभक्तीचे नाणे होते. तो देखील श्रींना गुरु मानित होता. त्यांची मनोभावे सेवा करीत होता. कुठलेही मनात कपट नव्हते. त्याचे मन शुद्ध होते. त्याच्या भक्तिभावेवर श्री खुश होते. त्यांनी स्वतःचे पितांबर त्याला दिले. स्वतःजवळचे वस्त्र आपल्या भक्ताला देणारे सद्गुरू नुसते वस्त्र देऊनच थांबले नाही, तर पितांबरावर संकट आले असता सुकलेल्या झाडावर हिरवी पाने आणली आणि त्याला आपल्यासारखा श्रेष्ठ केला. श्री आपल्या भक्तांच्या इच्छाच पूर्ण करीत नाही, तर त्या त्याला आपल्यासारखंच बनवितात. श्रींनी मनात आणल्यावर काय होत नाही? वाळलेल्या वृक्षाला पालवी फुटते. मरणाच्या दारात असलेला मनुष्य जीवन जगतो. मेलेले कुत्रे जिवंत होते. हे सर्व श्री करतात आपल्या भक्तांसाठी, त्यांच्यातील भाव जागविण्यासाठी. त्यांना देखील भक्तांमध्ये रमावेसे वाटते. त्यांना भक्त खुश दिसले की ते आनंदित होतात. म्हणून भक्तिभावाचे नाणे आपल्या जवळ ठेवा, त्याचा उपयोग करा. श्रींची कृपा झालीच समजा. श्री गुरुदेव मनाच्या आकारात सात्विक बदल करणारा आहे. तुमच्यात सात्विक भाव आणणारे श्रीच आहेत. बंकटलालात, पितांबरात सात्विक भाव श्रींनीच निर्माण केले. भावभक्तीचे नाणे श्रींनीच दिले व स्वतःचे भक्त बनविले. नुसते भक्त बनवून थांबले नाही तर त्यांना अजरामर केले. गजाननासोबत बंकटलाला येतोच, पितांबर तर असतोच. श्रींची इच्छा म्हणजेच आपली इच्छा. त्यांच्या इच्छेत राहा. तुम्हाला भक्तीचे नाणे मिळेल, तुम्हाला भाव नाणे मिळेल, तुम्हाला भगवंत मिळेल, तुम्हाला निर्गुण व सगुण कळेल, तुम्ही जे मागाल ते मिळेल, असे सद्गुरू कैवल्याचा ठेवा आहे. या ठेवीचा तुम्ही स्वतः करता उपयोग करून घ्या. बोला श्री गजानन महाराज की जय. गण गण गणात बोते.